मंडळी, लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात देशातल्या एकशे दोन ठिकाणी मतदान पार पडलं. दुसऱ्या टप्प्यातलं मतदान सव्वीस एप्रिल रोजी नियोजित आहे. दरम्यान या काळात प्रचारानं वेग पकडला असून एकमेकांवर दोषारोप करण्यात, एकमेकांची उनीधुनी काढण्यात कुठलाच उमेदवार मागे पडताना दिसत नाही. राज्यात काही ठिकाणी तर समोरच्या उमेदवाराला पाडायची खुन्नस देऊनच काही जण मैदानात उतरल्याचं चित्र आहे. कधी काळी एकाच पक्षात किंवा एकमेकांसोबत काम केलेले बरेच जण आता एकमेकांसमोर निवडणुकीत उभे ठाकलेत. तसं राजकारणात कुणीच कुणाचा कायमचा मित्र किंवा शत्रू नसतो असं म्हणतात आणि त्याचा प्रत्यय यंदा लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात येतोय. आजच्या या व्हिडिओत आपण जिथं पाडापाडीचं राजकारण सुरू आहे अशा पाच मतदारसंघांचा आढावा घेणार आहे. नमस्कार, मी स्नेहा आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला vishaych bhari. तर पाच पैकी पहिला मतदारसंघ आहे नगर दक्षिण. त्या मतदारसंघातील थेट लढत ही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे निलेश लंके विरुद्ध भाजपचे सुजय विखे पाटील अशी आहे. सुजय विखे पाटील हे नगरचे विद्यमान खासदार आहेत. मधल्या काळात सुजय विखे पाटील आणि निलेश लंके यांच्यात बऱ्याचदा राजकीय खडाजंगी पाहायला मिळाली. राधाकृष्ण विखे पाटलांनी त्यावेळी निलेश लंकेंना उद्देशून आपली आमदारकी वाचवा असा सल्ला दिला होता. त्यावेळी लंके यांनी प्रत्युत्तर देताना माझ्या आमदारकीचं सोडा, तुमच्या पोराला खासदार बनू द्यायचं की नाही ते आम्ही ठरवणार असं म्हणत वातावरण चांगलंच तापवलं होतं. मागील दीड वर्षांपासून अहमदनगरची लढत विखे विरुद्ध लंके होईल अशा चर्चा होत्या. राष्ट्रवादीच्या फुटीवेळी लंके अजित पवारांसोबत गेल्यानं इथे लंके यांनी नमतं घेतल्याची चर्चा होती. मात्र महिनाभरापूर्वी लंकेंनी पुन्हा फिरून शरद पवार गटात प्रवेश करून तिकीटही मिळवलं. आता मतदारसंघ पिंजून काढून सुजय विखेंना कडवी टक्कर देण्याचं लंके यांनी ठरवलंय. प्रचारावेळी सुजय विखेंनी निलेश लंकेंना इंग्रजी बोलता येतं का असं म्हणून हिणवलं, तर लंकेंनी ही लढाई पैसेवाली विरुद्ध सामान्य कार्यकर्ता असल्याचं नरेटिव्ह लोकांमध्ये सेट केलं. विखे विरुद्ध शरद पवार हा वाद महाराष्ट्राच्या राजकारणाला नवा नाही. आता निलेश लंकेंच्या पाठीमागे ताकद उभी करून शरद पवारांनी ही लढत हाय व्होल्टेज केली आहे. एका सभेत लंके सोडून दुसरा कुठलाही उमेदवार द्या अशी मागणी विखे पाटलांनी एका उद्योगपतीमार्फत शरद पवारांकडे केल्याचं पवारांनी बोलून दाखवलं होतं. त्यानंतर मतदारसंघातलं वातावरण अधिकच ढवळून निघाल्याचं पाहण्यात आलंय आणि आता म्हणूनच सुजय विखे विरुद्ध निलेश लंके यांच्यातली लढत काटेकी टक्कर असणार आहे असं म्हटलं जातंय. दुसरा मतदारसंघ आहे बारामती. बारामतीमधील लढत ही सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे या नणंद भावजईमध्ये आहे. ajit pawar यांनी भाजपशी सोयरीक करून शरद पवारांशी वैर घेतलं. त्याचा परिणाम म्हणून आता बारामतीत पवार कुटुंबातीलच दोन व्यक्ती आमने सामनेत. बारामती जिंकली की शरद पवार यांचं प्रस्थ कमी होईल आणि त्यासाठी तगडा उमेदवार देऊन शरद पवार यांना बारामतीत गुंतवून ठेवायचं, जेणेकरून त्यांना इतर महाराष्ट्रात फिरण्याची संधी मिळू नये, ही महायुतीची रणनीती असल्याचं कळतंय.
दरम्यान बारामतीत सुप्रिया सुळे यांचा पराभव करण्यासाठी आता ajit pawar, हर्षवर्धन पाटील, विजय शिवतारे, महादेव जानकर ही मंडळी एकत्र आली आहेत. तर त्या सर्वांना प्रत्युत्तर देण्यासाठी सुप्रिया सुळे यांच्या पाठीशी शरद पवारांनी ताकद उभी करायला सुरुवात केली आहे. राजकारणात जुनं वैर असलेल्या थोपटे आणि काकडे कुटुंबाला पवारांनी जवळ केलंय. शिवाय रोहित पवार, युगेंद्र पवार आणि त्यांचे कुटुंबीय हे सक्रियपणे सुप्रिया सुळेंच्या प्रचारात उतरलेत. मतदारसंघातील ज्येष्ठ नागरिक आणि महिला यांचा पाठिंबा सुप्रिया सुळे यांच्या बाजूने असल्याचं चित्र आहे. ajit pawar दिवसेंदिवस शरद पवारांवर टीका करू लागलेत. आतापर्यंतच्या निवडणुकात ajit pawar हे सुप्रिया सुळे यांच्यासाठी बूथ मॅनेजमेंट करायचे. आता मात्र ही बाजू कमकुवत असल्यानं सुप्रिया सुळेंना अधिक जोमानं काम करावं लागतंय. त्यामुळे बारामतीच्या लढतीकडे सगळ्या राज्याचं लक्ष आहे. पुढं या यादीतील तिसरा मतदारसंघ आहे माढा. माढ्यात विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा तिकीट देऊ नये ही मागणी विजयसिंह मोहिते पाटील आणि रामराजे नाईक निंबाळकर यांनी devendra fadnavis यांच्याकडे केली होती. मात्र भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानं हा विरोध न जुमानता रणजितसिंह यांना तिकीट दिलं. मधल्या काळात महादेव जानकर यांना माढ्यातून तिकीट देण्यासाठी शरद पवार प्रयत्नशील होते. मात्र जानकर यांना स्वतःकडे घेऊन परभणीची जागा देण्याची सेटलमेंट devendra fadnavis यांनी केली. अशा परिस्थितीत शरद पवार यांनी वेट अँड वॉचची भूमिका घेतली आणि वेगळी वेगळी नावं पुढं करत तुल्यबळ अशा धैर्यशील मोहिते पाटलांना आपल्या पक्षात घेऊन उमेदवारी दिली. मोहिते पाटील कुटुंबाचा सोलापूर माढ्यावर मोठा प्रभाव आहे. त्यामुळे मोहिते पाटलांची समजूत काढण्याचे भाजपने खूप प्रयत्न केले, पण ते निकामी ठरले. शरद पवार यांनी सुशीलकुमार शिंदे यांच्यासह विजयसिंह मोहिते पाटलांची भेट घेऊन दोन दिवसात चक्र फिरवली आणि माढ्याची लढत अधिकच रंगतदार केली. त्यानंतर मोहिते पाटील यांचे विरोधक असणाऱ्या उत्तमराव जानकर यांना आपल्याकडे घेण्याचा प्रयत्न फडणवीस यांनी करून पाहिला. त्यांच्यासाठी स्पेशल हेलिकॉप्टर सुद्धा पाठवलं. मात्र जानकर यांनी अलीकडेच आपला पाठिंबा मोहिते पाटलांना असल्याचं जाहीर केलं. दरम्यान आता माढ्यातलं वातावरण सर्वात रंगतदार झालंय. रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध धैर्यशील मोहिते पाटील हे दोन तगडे मल्ल जेव्हा लोकसभा निवडणुकीच्या लाल मातीत एकमेकांपुढे शड्डू ठोकून उभे राहतील तेव्हा लढत पाहण्यासारखी होणार हे नक्की. त्यानंतर चौथा मतदारसंघ आहे हातकणंगले. त्या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान खासदार धैर्यशील माने यांचा पराभव करण्यासाठी स्वाभिमान शेतकरी संघटनेकडून राजू शेट्टी, शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून सत्यजित पाटील आणि वंचित बहुजन आघाडीकडून डी सी पाटील हे उमेदवार रिंगणात आहेत. भाजपचे राहुल आवाडे हे सुद्धा अपक्ष म्हणून रिंगणात उतरण्याच्या तयारीत होते. मात्र फडणवीस यांनी त्यांची समजूत काढली. मतदारसंघात होणाऱ्या चौरंगी लढतीचा फायदा नेमका कुणाला होणार हे कळायला मार्ग नाही.
मतदारसंघात धैर्यशील माने यांच्या विरोधात कमालीची नाराजी आहे. यामुळेच राजू शेट्टी यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेऊन या ठिकाणी उमेदवार न देता आपल्याला बाहेरून पाठिंबा द्यावा असं आवाहन केलं होतं. मात्र ठाकरे गटाच्या संजय राऊत यांनी शेट्टी यांना मशाल या चिन्हावर लढायला सांगितलं. ते मान्य न झाल्यानं शेट्टी यांनी आपला वेगळा मार्ग निवडला. त्यानंतर शिवसेना ठाकरे गटानं माजी आमदार सत्यजित पाटील यांना उमेदवारी दिली. मतदारसंघात जैन, लिंगायत आणि मराठा समाज मोठ्या संख्येनं आहे. निवडणूक लढवणाऱ्या चार मुख्य उमेदवारांमध्ये दोन जैन आणि दोन मराठा उमेदवार असल्यानं मतविभाजनाचा मोठा फटका उमेदवारांना बसणार आहे. या सर्व परिस्थितीत शिंदे गटाच्या धैर्यशील माने यांना यंदाची निवडणूक जड जाणार असं बोललं जात आहे. तर सर्वात शेवटचा मतदारसंघ आहे अमरावती. अमरावतीमध्ये भाजपच्या नवनीत राणा यांच्या विरोधात काँग्रेसचे बळवंत वानखेडे, प्रहार पक्षाचे दिनेश बुब आणि रिपब्लिकन सेनेचे आनंदराज आंबेडकर हे निवडणूक लढवतात. नवनीत राणा यांच्या विरोधात मतदारसंघात असलेली नाराजी पाहता प्रहार संघटनेच्या बच्चू कडू यांनी दिनेश बुब यांना निवडणूक रिंगणात उतरवलंय. अमरावतीमध्ये प्रहार संघटनेला असलेल्या पाठिंब्याचा फायदा बुब यांना निवडणुकीत होऊ शकतो. मात्र बुब यांची उमेदवारी ही राणांना पाडायला आहे की मदत करायला अशा चर्चाही मतदारसंघातील लोक करतात. बुब यांच्याकडून राणा आणि वानखेडे या दोघांना मिळणारी मतं विभागली जातील, पण ती नेमकी कोणाची विभागली जाणार यावर तिथल्या जय पराजयाचं गणित अवलंबून असणार आहे. आनंदराज आंबेडकर यांना वंचित बहुजन आघाडीनं पाठिंबा दिला असल्याच्या चर्चा आहेत, पण तरीही एका बाजूला वंचितचे कार्यकर्ते आम्ही वानखेडेंना समर्थन देऊ अशी भावना व्यक्त करतात. मतदारसंघाचा आढावा घेतल्यानंतर सध्या वानखेडे विरुद्ध राणा हीच मुख्य लढत असून बऱ्याच ठिकाणी वानखेडे यांचं पारडं जड असल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. पण जनता आता कुणाच्या पाठीशी उभी राहते हे बघणं इंटरेस्टिंग असेल. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, या संबंधित पाच मतदारसंघांपैकी नेमकं कुठं अधिक पाडापाडीच्या राजकारणाला ऊत येईल, तिथं नेमका कुणाचा उमेदवार विजयी होईल? महायुती, महाविकास आघाडी, वंचित, प्रहार की मग स्वाभिमानी? तुमची मतं कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.